हॅलो, आजच्या या व्हिडिओमध्ये डिस्कस करूया एक इम्पॉर्टंट प्रमेय आणि ते आहे या धड्यातलं, ते सिमिलॅरिटी धडा जे आहे त्यातलं पहिलं प्रमेय आहे, ते आहे बेसिक प्रोपोर्शनॅलिटी थिअरम. याला आपण म्हणतो प्रमाणाचे मूलभूत प्रमेय आणि ते आपण डिस्कस करणार आहोत. ओके, आता प्रमेय म्हटलं, थिअरम म्हटलं तर आपल्याला माहिती आहे एक वाक्य असणार आहे, एक स्टेटमेंट असणार आहे. आता ते स्टेटमेंट काय आहे ते बघूया. चला, काय दिले? If a line parallel to a side of a triangle intersects the remaining sides in two distinct points, then the line divides the sides in proportion. आता हे स्टेटमेंट जे आहे, हे स्टेटमेंट बघून आपल्याला हे समजायला हवं की आपल्याला काय ड्रॉ करायचं आहे, काय गिवन आहे, काय रिझल्ट आहे. आता या स्टेटमेंटमध्ये आपल्याला इफ आणि then दिसते ना, इफ आणि then दिसते म्हणजे आपल्याला ते गिवन समजण्यासाठी एकदम सोपं झालं. इफ आणि देनच्या मध्ये जे स्टेटमेंट आहे ते आहे गिवन आणि देनच्या नंतर जे येतं त्याला आपण म्हणतो ते रिझल्ट आहे, ते टू प्रूव्ह आहे. चला आता समजून घेऊया आपल्याला काय ड्रॉ करायचंय. गिवन काय इकडे? If a line parallel to a side of a triangle, म्हणजे पहिल्यांदा आपल्याला एक त्रिकोण पाहिजे, एक ट्रायंगल पाहिजे. चला एक ट्रायंगल ड्रॉ करूया आणि या ट्रायंगलचं आपण नाव घेतलंय ट्रायंगल एबीसी. इकडे सांगितले a line parallel to a side of a triangle, म्हणजे आपल्याला एक लाईन पाहिजे जे एका साइडला पॅरलल आहे. म्हणजे आपल्याकडे ट्रायंगलचे तीन साइड्स आहेत, ए बी आहे, ए सी आहे, बी सी आहे. आता एका साइडला पॅरलल पाहिजे तर आपण एक साइड फिक्स करूया बी सी. ओके, बी सी साठी पॅरलल पाहिजे. चला पुढे काय सांगितलंय? Line parallel to a side of a triangle intersects the remaining sides in two distinct points. म्हणजे ते लाईन जे आहे ते बी सी ला पॅरलल आहे आणि जे बाकी दोन्ही साइड्स आहेत, दोन्ही साइड्स म्हणजे ए बी आणि ए सी यांना इंटरसेक्ट करायला हवं आणि ते पण दोन डिफरंट पॉइंट्सवर, दोन डिफरंट बिंदूंवर. ओके, चला आता एक लाईन घेतलं बघा, हे लाईन आहे लाईन एल, हे बीसी ला पॅरलल आहे आणि हे लाईन ए बी आणि ए सी ला इंटरसेक्ट करत आहे दोन डिफरंट पॉइंट्सवर आहे ना. चला त्या पॉइंटला नेम देऊया डी आणि ई. हे कंडिशन सॅटिस्फाय झालं. ते सांगितलंय, काय सांगितलंय? एका ट्रायंगलमध्ये, एका त्रिकोणामध्ये आपण एक लाईन घेतलंय जे बीसी ला पॅरलल आहे आणि ते लाईन ए बी आणि ए सी ला दोन डिफरंट पॉइंट्सवर इंटरसेक्ट करत आहे. Very good, simple. म्हणजे आपल्याला आता समजलं काय ड्रॉ करायचं. आता हे दिलंय म्हणजे हे गिवन आहे, म्हणजे आपण काय लिहू शकतो? In triangle A B C line L जे आहे ते बीसी ला पॅरलल आहे. ओके, एका ट्रायंगलमध्ये लाईन साईडला पॅरलल आहे तर होणार काय? म्हणजे त्यांच्या नंतर जे आहे ते रिझल्ट आहे, ते आपलं टू प्रूव्ह आहे. काय ते रिझल्ट बघा, सांगितलंय then the line divides the sides in proportion.
म्हणजे नंतर हे जे लाईन आहे हे दोन्ही साईडला प्रोपोर्शन मध्ये डिवाइड करतंय. आता प्रोपोर्शन म्हटलं तर आपल्याला माहिती आहे, प्रोपोर्शन म्हटलं तर रेशोज इक्वल आहेत. ओके, म्हणजे हे लाईन जे आहे दोन्ही साईडला इक्वल रेशोज मध्ये डिवाइड करतंय. ओके, आता हे जे साईड तुम्ही बघतायत, एबी बघतायत, ओके, एबी ला या लाईननी कुठे इंटरसेक्ट करलंय? ऍट पॉइंट डी. म्हणजे दोन पार्ट्स आलेत की नाही, एक आहे एडी आणि दुसरा आहे डीबी. म्हणजे यांचं रेशो घेतलं तर काय येणार आहे? एडी अपॉन डीबी. ते सांगतायत की हे जे रेशो आहे हे इक्वल आहे कशाला? दुसऱ्या साईडला जे पार्ट्स आहेत त्यांच्या रेशोला इक्वल आहे. ओके, दुसरं साईड म्हटलं तर एसी, एसी ला या लाईनने कुठे छेदलंय? पॉइंट ई वर. व्हेरी गुड. म्हणजे आपल्याला रेशो काय येणार आहे? A E upon E C. Very good. आणि हे रेशोज लिहिताना एक लक्षात ठेवा, आपण या साईडला एडी अपॉन डीबी घेतलंय म्हणजे इकडे करस्पॉन्डिंगच घ्यायचं. एडी अपॉन डीबी घेतलंय म्हणजे इकडे काय घ्यायचं? A E upon E C. Very good. जर आपण इकडे डीबी अपॉन एडी घेतलं तर इकडे काय येणार आहे? ईसी अपॉन ए. हे समजतं? हे खूप महत्वाचं आहे. आणि हे रेशोज इक्वल आलं, हे कोणी सांगितलं? कशामुळे आलं? या थिअरम मध्ये, <laughs> या प्रमेयामुळे. म्हणजे तिकडे लिहायचं काय ते बाय बेसिक प्रोपोर्शनॅलिटी थिअरम. आता सोपं होतं की नाही? एकदम सोपं आहे ना हे प्रमेय. व्हेरी गुड आणि खूप इम्पॉर्टंट. आता प्रमेय आपण जेव्हा बघतोय, एक थिअरम बघितलं, समजलं, तर आपल्याला हे समजायला हवं की हे थिअरम कधी अप्लाय करू शकतो? एका ट्रायंगलमध्ये. पण एका ट्रायंगलमध्ये कधी काय दिलं पाहिजे? आपल्याला एक लाईन दिलं पाहिजे जे एका साईडला पॅरलल आहे, तर आपण हे यूज करू शकतो. आणि यूज केल्याने आपल्याला रिझल्ट काय मिळतोय? रिझल्ट मिळणार आहे आपल्याला रेशोज इक्वल मिळणार आहे. रेशोज लिहिताना लक्षात ठेवायचं, एडी अपॉन डीबी लिहिलं तर इकडे काय येणार आहे? एई अपॉन एसी. आणि रेशोज इक्वल लिहिलं तर तिकडे रिझन लिहायचं बाय बेसिक प्रोपोर्शनॅलिटी थिअरम. आहे ना? इझी आहे ना प्रमेय? एकदम सोपं आहे. प्रमाणाचे मूलभूत प्रमेय. Very good. तर तुम्ही सांगणार हे तर आम्हाला समजलं. आता आपण जे डिस्कस केले ते फक्त प्रमेय काय आहे, काय गिवन आहे, काय रिझल्ट आहे ते डिस्कस केलं. तुम्ही सांगणार याचं प्रूफ. आता प्रूफ मी ऑलरेडी केलंय, ते व्हिडिओ तुम्ही नाही बघितलं तर बघून घ्या, खूप इंटरेस्टिंग आहे. त्याचं लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन मध्ये दिलं, बघून घ्या. ते खूप इम्पॉर्टंट आहे परीक्षेसाठी, तुमच्या शाळेच्या परीक्षेसाठी आणि बोर्डच्या परीक्षेसाठी पण खूप इम्पॉर्टंट आहे. ओके, तर आता हे तर समजलं तुम्हाला, हे पण समजलं कधी यूज करायचं, कसं लिहायचं, प्रेझेंटेशन करायचं, ते सब समजलंय ना? चला एक एक्झाम्पल देतो तुम्हाला. एक ट्रायंगल आहे इकडे, या ट्रायंगलचं नाव आहे ट्रायंगल एम एन ओ, आणि इकडे मी तुम्हाला दिले एक लाईन आहे क्यू आर जे एम ओ ला पॅरल आहे. तर आपण हे प्रमेय यूज करू शकतो का? सांगणार हो, प्रमाणाचे मूलभूत प्रमेय आपण इकडे अप्लाय करू शकतो. अप्लाय केलं तर कसं लिहायचं माहित आहे ना? चला आता तुम्ही सांगा स्टेप्स काय लिहिणार. पहिल्यांदा लिहिणार in triangle M N O, काय दिलंय? Line Q R parallel to line M O. Very good. त्याच्याने आपल्याला दोन रेशोज इक्वल भेटतात. ते काय आहे ते? M Q upon Q N is equal to M R upon O R. आणि त्याचं रिझन काय लिहायचं? By basic proportionality theorem. आता समजतंय? एकदम सोपं आहे. आता हे समजलंय, चला अजून एक एक्झाम्पल देऊ. ओके, चला इकडे दिले एक ट्रायंगल एक्स वाय झेड दिले आणि इकडे एक लाईन दिला आहे, line M A parallel to X Z. तर तुम्ही बोलणार हो आपण हे प्रमेय यूज करू शकतो. चला यूज कराल, काय लिहिणार? In triangle X Y Z line M A is parallel to side X Z. त्यामुळे आपल्याला दोन रेशोज इक्वल मिळणार आहे. ते रेशोज काय आहे? Y M upon M X is equal to Y A upon A Z. आणि त्याचं रिझन आपण लिहिणार आहोत बाय बेसिक प्रोपोर्शनॅलिटी थिअरम. म्हणजे आपल्याला आता हे जे स्टेटमेंट आहे ते एकदम चांगल्यापैकी समजलं, बरोबर आहे? थिअरम काय आहे, कधी यूज करायचं, कसं यूज करायचं, कसं लिहायचं, सगळं काय समजलं. व्हेरी गुड, समजलं ना? ओके, म्हणजे या ट्रायंगलमध्ये लाईन डी पॅरलल दिला आहे साईडला, म्हणजे प्रमेय यूज करू शकतो. आपण लिहू शकतो in triangle A B C line D parallel to side B C. त्यामुळे आपल्याला A D upon D B equal to A E upon E C हे मिळालं आहे. आणि याचं रिझन आपल्याला माहीत आहे, प्रमाणाचे मुलभूत प्रमेय. ओके, तुम्ही सांगणार हे तर आम्हाला समजलंय, आता परत परत का? ओके, आता इकडे आपण एक अजून एक इंटरेस्टिंग फॅक्ट डिस्कस करूया. आता आपल्याला माहिती आहे एका त्रिकोणामध्ये लाईन पॅरलल आहे एका साईडला तर आपल्याला रेशोज इक्वल भेटतात. लाईन पॅरलल तर रेशोज इक्वल, लाईन पॅरलल तर रेशोज इक्वल, लाईन पॅरलल तर रेशोज इक्वल. तर मला सांगा जर रेशोज इक्वल असलं तर लाईन पॅरलल होणार आहे. Very good. म्हणजे ते आता जे गिवन आणि रिझल्ट आहे, जर आपण यांचं जागा जे आहे ते स्वॅप केलं तर येणार ना रिझल्ट काय? एका ट्रायंगलमध्ये आपण सांगतोय की जर रेशोज इक्वल आहेत तर लाईन काय होणार आहे? पॅरलल होणार आहे. Very good. म्हणजे जे प्रमेय आहे बेसिक प्रोपोर्शनॅलिटी थिअरम त्याचं कॉन्व्हर्स आहे नाही, म्हणजे आपण इकडे काय रिझन लिहिणार आहोत? By converse of basic proportionality theorem. सोपं होतं की नाही? म्हणजे आता आपण डिस्कस काय केलं, या प्रमेयाचं कॉन्व्हर्स डिस्कस केलंय, converse of basic proportionality theorem. म्हणजे इकडे आपल्याला काय समजलंय, एका ट्रायंगलमध्ये जर रेशोज इक्वल आहेत तर आपल्याला हे लाईन या साईडला पॅरलल मिळणार आहे. <laughs> सोपं आहे की नाही? म्हणजे आपल्याला हे समजलं, एका ट्रायंगलमध्ये जर आपल्याला एक लाईन एका साईडला पॅरलल प्रूव्ह करायचं तर आपण करू शकतो. त्यासाठी आपल्याला काय पाहिजे, आपल्याला हे जे रेशो आहे एडी अपॉन डीबी आणि एई अपॉन ईसी हे रेशो इक्वल दाखवावं लागेल. जर हे इन्फॉर्मेशन दिलंय आणि आपण हे इक्वल दाखवलं तर आपण या लाईनला या साईड पैकी आपण पॅरलल लिहू शकतो आणि त्याला आपण रिझन लिहू शकतो converse of basic proportionality theorem. तर हेच आपण आता डिस्कस केलं, प्रमाणाच्या मूलभूत प्रमेयाचं व्यत्यास, ते आहे कॉन्व्हर्स. समजलं ना? म्हणजे याच्यासाठी एक स्टेटमेंट असणार. स्टेटमेंट आता आपण बनवू शकतो का? लाईन जर दोन साईडला इक्वल रेशो मध्ये डिवाइड करतायत म्हणजे ते लाईन पॅरलल आहे तिसऱ्या साईडला, ते स्टेटमेंट लिहूया. If a line divides two sides of a triangle in the same ratio, then the line is parallel to the third side. बघा आहे की नाही ते स्टेटमेंट, बघा बघा बघा. If a line divides two sides of a triangle in the same ratio, then the line is parallel to the third side. म्हणजे आता जे प्रमेय होतं त्याच्यात व्यत्यास होतं ते आपल्याला समजलं ना, आणि एकदम एकदम म्हणजे एकदम सोपं होतं. आता आवडतंय, समजतंय? आवडलंय म्हणजे व्हिडिओला लाईक करा आणि हे समजून घ्या थिअरम आणि त्याचं कॉन्व्हर्स. प्रूफ थिअरमचं ऑलरेडी मी केलंय, त्याचं लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन मध्ये दिले, ते बघून घ्या. ओके, आता मी तुम्हाला कसं एक चॅप्टर अभ्यास करायचं ते सांगितलंय ना स्टार्टमध्ये. मी सांगितलं एक कॉन्सेप्ट करा, त्याच्यावर सम्स करा, ते पण बेसिक लेवल, मिड लेवल, नंतर ब्युटिफुल सम्स. हे तुम्हाला समजतंय ना आणि आवडतंय, तुम्हाला याच्यातून लाभ होतोय. हा, हे जे पॅटर्न आहे ते समजतंय आणि ते बेनिफिट होतंय म्हणजे तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा. आणि तुम्हाला समजतंय, तुम्हाला लाभ होतोय म्हणजे तुमचे जे खास मित्र त्यांना पण सांगा, म्हणजे त्यांना पण त्याचा लाभ होईल. Okay, very good. आणि मी तुम्हाला भेटणार आहे पुढच्या व्हिडिओमध्ये अजून एक इंटरेस्टिंग सम सकट. तोपर्यंत शिकत राहा, स्माइल करत राहा, शेअर करत राहा.